आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे सोलापूरमधनं. ट्रेनमध्ये बसलेल्या चिमुकलीचा अज्ञातानं बाहेरून दगड मारल्यानं मृत्यू झालेला आहे. सोलापूर विजयपूर ते रायचूर पॅसेंजर एक्सप्रेसमधली ही घटना आहे. आरोही अजित कांगले असं मृत्युमुखी पडलेल्या या लहानगीचं नाव आहे. सोलापूर शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान चिमुकलीचा मृत्यू झाला. या क्षणाची धक्कादायक आणि मोठी बातमी आपण बघतोय. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सौरभ, अतिशय दुर्दैवी घटना, काय अपडेट्स?
सौरभ, अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण चिमुकली व त्यांचे जे नातेवाईक होते ते त्यांच्या मूळ गावी म्हणजे त्यांच्या यात्रेसाठी मूळ गावी जात होते. मूळ गावाहून सोलापूरला परत येत असताना साधारणतः सुमारे दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान जे आहे होडगीपासून एक 2 ते 3 किलोमीटर टिकेकरवाडी परिसरात जे आहे चालू रेल्वेमध्ये जे आहे अज्ञात व्यक्तीने जो आहे तो दगड फेकल्यानंतर चिमुकलीला लागला आणि चिमुकली त्या क्षणी जे आहे गंभीर जखमी झाली. साधारणतः त्यांचं 30 ते 35 जणांचं कुटुंब हे यात्रेला गेलं होतं. चिमुकली जे आहे ते रेल्वेच्या खिडकीच्या शेजारी उभी होती असे चिमुकलीच्या नातेवाईकांनी सांगितलं आणि चिमुकलीला सोलापुरातील रघोजी हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणलं होतं आणि उपचारासाठी आणल्यानंतर चिमुकलीला जे आहे तिथं मृत घोषित करण्यात आलं. त्यानंतर जे आहे संतप्त नातेवाईक आहेत त्या चिमुकलीच्या पोस्टमार्टमच्या ठिकाणी आता सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या ठिकाणी जे आहे जो आहे तो संताप व्यक्त करत होते, हुंदके देत होते, रडत होते. एकंदरीत नागरिकांच्या ज्या भावना आहेत, संतप्त नातेवाईकांच्या ज्या भावना आहेत त्या अनावर झाल्या होत्या. दुःखद घटनाचं म्हणावं लागेल. सौरभ.
खरंच सौरभ, अतिशय दुर्दैवी आणि दुःखद अशी घटना आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.